धोका दिला, जरांगे साहेबाला धोका. अहो तुम्ही एक एक सरळ सांगतो तुम्हाला, धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडे असतील, शरद पवार असतील, मनोजदास जरांगे असतील, यांची टिंगलटवाळी केली, सर्व तुमच्या समोर आहे. त्यांच्या उपोषण सोडा गेले, त्यांना डोळा मारला. मुंडे साहेब ते काय बोलले, येणाऱ्या काळात आम्ही ते व्हिडिओ लावू, पत्रकार जनतेसमोर जाऊ. परळीमध्ये त्यांना काय केलं, परळीचं कसं वाटोळं केलं, काय काय परळीमध्ये झालं, कुठला विकास केला, एकही काम एक काम त्यांना सांगावं समाजासाठी या परळीकरासाठी केलं. हे आम्ही सर्व मुद्दे घेऊन आम्ही परळी जाऊ. कुणाला किती लीड मिळाली, त्यांची काय ताकद आहे, येणारा काळ ठरवील कुणाची किती ताकद आहे. ताकद ठरण्याची क्षमता या परळीमधल्या जनतेमध्ये आहे. त्यांची ताकद निर्माण केव्हा झाली? ज्या जनतेने निवडून दिलं, या जनतेने तुम्हाला निवडून दिलं, पवारसाहेबांनी तुम्हाला तिकीट दिलं, पण तुम्ही उभा टाकले, एक पवारसाहेबाचे तिकीट घेऊन उभा टाकले तुम्ही, त्या खुर्चीवर दुसरी खुर्ची टाकून तुम्ही कृषी मंत्री झाले. पवारसाहेबाला तुम्ही धोका दिला. गोपीनाथ मुंडे पंधरा वर्ष मी काम केलं आणि जानकर साहेबांच्या समोर मी विषय ठेवला, पण जानकर साहेबांनी मला काही त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं नाही. होय आणि नाही नाही, जाही म्हणले नाहीत आणि थांबही म्हणले नाहीत, पण मी जो बोललो ते माझं त्यांना शांतपणे ऐकून घेतलं आणि मला एक चांगला चहा पाजून पाणी पाजून असं सांगून उद्या तीन वाजता परळीमधून माझ्यासह सर्व माझे समर्थक, माझे सहकारी, माझ्यावर प्रेम करणारे, पवारसाहेबावर प्रेम करणारे सर्वजण आम्ही इथून तीन वाजता तीनच्या दरम्यान गाड्यांनी निघणार आहेत मुंबईकडे.
आता परळीली तुमची वाटचाल.
आणि पंचवीस तारखेला आदरणीय पवारसाहेबांच्या उपस्थितीत सकाळी अकरा वाजता माझा पवारसाहेबांच्या पक्षात प्रवेश होणार आहे. अत्यंत साध्या पद्धतीने प्रवेश आहे.
विधानसभा तोंडावर आहे आणि विधानसभेचा शब्द घेऊन तुम्ही शरद पवारांकडे जाताय का?
नाही, कुठलाही शब्द मी पवारसाहेबांकडून घेतलेला नाही. मला फक्त एवढं सांगितलं गेलं की तुम्ही उद्या पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता तुमचा प्रवेश आहे आणि आणि मी त्या मला सांगितल्याप्रमाणे मी पक्षप्रवेश करीत आहे. मला पुढचा कुठलाही शब्द अजून तरी दिलेला नाही.
मग कुठल्या मुद्द्यावर प्रवेश असणार आहे आपला?
नाही, माझा एकच मुद्द्यावर प्रवेश आहे की या परळीत झालेल्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत हे सर्व जनतेसमोर आहेत. परळीमध्ये विकास झाला नाही, परळीमध्ये उद्योग आला नाही, परळीमध्ये शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही, काम करणारा काम नाही. ह्या परळी मतदारसंघाची अवस्था एवढी बेकार, वाईट आणि बेकार झालेली आहे की सर्व काही गोष्टी इथं एक हाती चालतात. सर्व कामं सर्व पद्धतीचे काही असेल, तहसील, जिल्हा परिषद, एम एस सी बी कार्यालय, नगरपालिका ही फक्त एका माणसाच्या आदेशानं आणि पूर्णपणे भ्रष्टाचाराकडे जात आहे. हे आम्हाला कुठंतरी वाटलं की आपण या मतदारसंघासाठी काहीतरी करायला पाहिजे आणि हे फक्त पवारसाहेब करू शकतात, म्हणूनच मी पवारसाहेबाच्या पक्षात उद्या पंचवीस तारखेला प्रवेश करीत आहे.
तुम्ही मंदिर
या परळी मतदारसंघामध्ये नगरपालिकेसाठी महाराष्ट्र शासनानं अनेक योजनेतून तीर्थिका क्षेत्र असेल, ते आपले तुमचे ते ग गटर योजना असेल, अंडरग्राऊंड नाल्या, रोड, एवढ्या सर्व योजना या परळीमध्ये आल्या. पण त्या योजनेच्या पोटी आलेले नऊशे कोटीपैकी साडेचारशे कोटी रुपयांना न काम करता, न काही करता, फिरवाफिरी करून ह्या हेडचे पैसे ह्या हेडला, त्या हेडचे पैसे त्या हेडला, त्याचे पैसे ह्याला, एवढा मोठा घरकुलाचा घोटाळा या परळीमध्ये झालेला आहे. एकही घरकुल नाही, पण घरकुलाच्या नावाखाली करोड रुपये उचललेले आहेत. अंडरग्राऊंड नाल्या झाले नाहीत, त्याचे बिल उचललेले आहेत. तीर्थका क्षेत्रामध्ये काही केलेलं नाही, त्याचे बिल उचलले आहेत. नऊशे कोटीपैकी साडेचारशे कोटी न काम करता या नगरपालिकेच्या माध्यमातून या पालकमंत्री आणि या आमदारांना उचललेले आहेत.
आपण यापूर्वी
विषय होता तो ज्या वेगळे होते त्यास आम्ही नक्कीच पंकजाताईसोबत होतो. मी तसं जानकर साहेबाच्या पक्षामध्ये मागच्या पंधरा वर्षे काम करत असताना मी त्यांच्यासोबत अलायन्समध्ये आम्ही होतो, पंकजाताईसोबत आम्ही त्यांच्यासोबत काम केलं, त्यांचं पण काम केलं. पण ज्यावेळी त्यांचं त्यांचे घरातले निर्णय झाले ते एक झाले, त्या टायमाला आम्ही निर्णय घेतला की आपण आता बाहेर त्यांच्यापासून बा वेगळं व्हायला पाहिजे आणि आपण कुठेतरी पवारसाहेबांशी जाऊन या परळी मतदारसंघाला न्याय द्यायला पाहिजे, म्हणून मी पवारसाहेबांच्या पक्षात प्रवेश करतो.
राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होतात तुम्ही, जानकर साहेबांची पक्ष सोडताना काही चर्चा झाली आहे का? काय सांगाल?
नाही, मी पक जानकर साहेबांसोबत गेले पंधरा वर्षे मी काम केलं आणि जानकर साहेबांच्या समोर मी विषय ठेवला, पण जानकर साहेबांनी मला काही त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं नाही. होय आणि नाही नाही, जाही म्हणले नाहीत आणि थांबही म्हणले नाहीत. पण मी जो बोललो ते माझं त्यांना शांतपणे ऐकून घेतलं आणि मला एक चांगला चहा पाजून पाणी पाजून असं सांगून
आता आता परळीतली तुमची वाटचाल आगामी काळात मुंडे बहीण भावाच्या विरुद्ध असणार आहे.
शंभर टक्के माझी परळीमध्ये वाटचाल ही धनंजय मुंडेच्या विरोधात आहे, पहिली पण होती आणि आज पण आहे.
लोकसभेचा अ, जे ब- मताधिक्य बघता धनंजय मुंडेंचं ताकद जे आहे ते परळीमध्ये दिसते, कसं रोखणार म्हणजे या सगळ्यात?
आम्ही जनतेसमोर जाऊ, परळीमध्ये त्यांना काय केलं, परळीचं कसं वाटोळं केलं, काय काय परळीमध्ये झालं, कुठला विकास केला, एकही काम एक काम त्यांना सांगावं समाजासाठी या परळीसाठी केलं, हे आम्ही सर्व मुद्दे घेऊन आम्ही परळी जाऊ. कुणाला किती लीड मिळाली, त्यांची काय ताकद आहे, येणारा काळ ठरवील कुणाची किती ताकद आहे. ताकद ठरण्याची क्षमता या परळीमधल्या जनतेमध्ये आहे. त्यांची ताकद निर्माण केव्हा झाली? ज्या जनतेने निवडून दिलं, या जनतेने तुम्हाला निवडून दिलं, पवारसाहेबांनी तुम्हाला तिकीट दिलं, पण तुम्ही उभा टाकले, एक पवारसाहेबाचे तिकीट घेऊन उभा टाकले तुम्ही, त्या खुर्चीवर दुसरी खुर्ची टाकून तुम्ही कृषी मंत्री झाले. पवारसाहेबाला तुम्ही धोका दिला, गोपीनाथ मुंडे साहेबाला धोका दिला, जरांगे साहेबाला धोका. अहो तुम्ही एक एक सरळ सांगतो तुम्हाला, धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडे असतील, शरद पवार असतील, मनोजदादा जरांगे असतील, यांची टिंगलटवाळी केली, सर्व तुमच्या समोर आहे. त्यांच्या उपोषण सोडा गेले, त्यांना डोळा मारला. मुंडे साहेब ते काय बोलले, येणाऱ्या काळात आम्ही ते व्हिडिओ लावू पत्रकार आमच्या भाषणामध्ये, आमच्या सभेमध्ये धनंजय मुंडे काय म्हणले. परळीमधून कमळाचं फूल गायब झालं. दोन हजार बाराला त्यांना भीष्म प्रतिज्ञा केली होती की मी येणाऱ्या काळामध्ये परळीच्या मतदारसंघातून कमळाचं फूल गायब करेल. आज येणाऱ्या चोवीसच्या विधानसभेला असं वाटतं की आता कमळाचं चिन्ह गायब झालं, त्यांची इच्छा पूर्ण झाली. मला वाटत नाही कमळाचं फुल आता येणाऱ्या याच्यामध्ये असेल. इथं सरळ सरळ घड्याळ आणि तुतारी लढत होईल.